या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
आणखी किती बळींची वाट बघणार? अपघाताचा कर्ता गेला, याला जबाबदार कोण? प्रणिती शिंदे. नंदूर येथे अपघातात एकाचा मृत्यू, महामार्गावर गावकऱ्यांनी केला रास्ता रोको. दक्षिण सोलापूर तालुक्यात नंदूर येथे आज सायंकाळी पाच ते सहा दरम्यान आयशर गाडीने धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात वांगी गावचे सचिन पंडित जवळकोटे हे अंदाजे पन्नास वर्षीय इसम मरण पावले. या महामार्गावर नेहमीच अपघात होत असल्यामुळे गावकरी संतप्त होऊन रास्ता रोको केला होता. यामुळे विजापूर बायपास महामार्गावर हजारो वाहनांची रांग लागली होती. काही नागरिकांनी खासदार प्रणिती शिंदे यांना संपर्क करून या घटनेची माहिती दिली असता खासदार प्रणिती शिंदे यांनी अपघातस्थळी भेट देऊन चौकशी केली आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून अपघाताची कल्पना देऊन या अगोदरही अनेक अपघात घडून नागरिक मृत्युमुखी पडले. आज एका घराचा कर्ता गेला, आणखी किती बळींची वाट बघणार? याला जबाबदार कोण? अपघात घडू नये यासाठी नंदूर येथे लवकरात लवकर अंडरग्राऊंड ब्रिज करण्याची मागणी केली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदूरचे सरपंच बाबूराव हनुमाने, बाबासाहेब आमले, चंद्रकांत बचुटे, मनोज यलगुलवार, अप्पाराव गावडे, गणेश बचुटे, रावसाहेब हनुमाने, धर्मराज खडाखडे, तिरुपती परकीपंडला, शंकर नरोटे यांच्यासह हजारो नागरिक यावेळी जमा झाले होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.